नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहिल्यादेवी किर्लोस्करने चक्क आता दिशा आणि प्रीतम या दोघांचा देखील साखरपुडा मोडला. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की आता प्रीतमला प्रिया मॅडमसोबत लग्न करायचं होतं आणि त्याच्यासाठी सगळी काही तयारी देखील झाली होती. परंतु अचानक आता अहिल्यादेवी किर्लोस्करने आदित्य, प्रीतम, पारू या सगळ्यांना बोलवून घेतल्यामुळे खूप मोठा गोंधळच उडून जातो. कारण की तिकडे आबांना देखील सगळं सत्य समजलेलं असतं. त्याच्यामुळे प्रीतम, पारू आणि आदित्य हे सगळेजण ते घर सोडून देखील निघून गेलेले असतात. पण तरी देखील आता प्रियाच्या भावाला देखील वाटत असतं की प्रीतम आणि प्रिया ह्या दोघांचं लग्न व्हावं. त्यासाठी मात्र ते सगळेजण एकत्र येऊन आता प्रियाला शेवटी प्रीतमसोबत पाठवायचं हा सगळा काही प्लॅनिंग करतात. परंतु इकडे आता आई ऐकायला काही देखील तयार नसते. त्याच्यामुळे अहिल्यादेवीच्या किर्लोस्करच्या सांगण्यावरून आदित्य, प्रीतम, पारू हे तिघजण देखील बंगल्यावरती निघून येतात. तर इकडे आता हळदीची पूर्णपणे तयारी झालेलीच असते. त्याच्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. परंतु प्रीतम अजिबात देखील खुश नसतो. तर इकडे आता आदित्य देखील प्रीतमपाशी येऊन माफी मागतो आणि म्हणतो की प्रीतम, मला माफ कर रे, मी तुझं प्रेम तुला मिळवून नाही देऊ शकलो. तर त्यावेळेस मात्र प्रीतम देखील म्हणतो की अरे दादा, तू प्रयत्न तरी सगळे पद्धतीने केले ना, शेवटी जे काही माझ्या नशिबात असेल ना तेच होईल. त्याच्यामुळे तू नको काळजी करू, कारण की तू माझ्यासोबत उभा होता हेच माझ्यासाठी खूप काय आहे. तर ते सगळं मात्र आता अहिल्यादेवी किर्लोस्कर ऐकते. त्याच्यामुळे आता आदित्य म्हणतो की प्रीतम, मला सोड, मी आईला आता सगळं खरं खरं सांगून टाकतो. त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की अजिबात देखील नको दादा, कारण की आता आई ज्या मुलीसोबत माझं लग्न लावेल ना मी त्यासोबतच लग्न करण्यासाठी तयार आहे. तर इकडे आता आदित्यला कळत नसतं की मी कसं आईला सांगू की ही दिशा अजिबात देखील चांगली मुलगी नाही. अहिल्यादेवी विचारत असते की प्रीतमला की प्रीतम, तू ओके तर आहेस ना, सगळं काही ठीक तर आहेस ना? त्यावेळेस मात्र प्रीतम हो आई म्हणतो आणि आता तिथून निघून जातो. तर इकडे आता प्रीतमच्या अशा नाराजीवरती नेमकं काय कारण आहे हे अहिल्यादेवीला कळत नसतं. कारण की अहिल्यादेवी आदित्यला म्हणते की सगळं काही ठीक तर आहे ना, आपला प्रीतम एवढा शांत कसं काय झाला आहे अचानक, काही बोलत देखील नाही. तर इकडे आता पारूला देखील कळत नसतं की आता ती नेमकं काय करेल. कारण की पारूला वाटत असतं की प्रीतम सरांना आता अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन देखील जर प्रिया मॅडम नाही भेटल्या तर प्रीतम सर कधी देखील खुश राहणार नाही. तर आता काही जरी केलं तरी ह्या दिशाचा खरा चेहरा अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आलाच पाहिजे, हे सगळ्यात मोठं महत्त्वाचं काम असतं. तर त्याच्यासाठी मात्र आता सगळीकडून पारू आणि आदित्य प्रयत्न करत असतात. तर आता इकडे शेवटी मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अहिल्यादेवी किर्लोस्करला सगळं काही सत्य समजतं आणि त्यावेळेस कळतं की प्रिया ही आबांची मुलगी आहे, म्हणजेच अहिल्यादेवी किर्लोस्करच्या सख्या भावाची. त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची देखील जमीन सरकते. तर पुढे काय होतं मित्रांनो, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर स्वतः दिशा आणि प्रीतमचा साखरपुडा मोडून टाकते, कारण की त्यांचा हळदीचा कार्यक्रम देखील मोडतो. तर नेमकं पुढे काय घडतं आणि कसा गोंधळ उडतो याची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती येईल. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काय वाटतंय, अहिल्यादेवी किर्लोस्करनी आबांची माफी मागून प्रियाचा हात मागावा का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.